की एक चक्कर 10 नंदा परवडण्यात म्हणतो, पण एक जेठाणी आहे ते 10 नंदासले भारी. जसं लगीन जमनं तिले वयना खार. आणि काय लगेच तिने दिवस राहू दिदात, दिवस राहू दिदात तर राहू द्या, एवढं मोठं डेडा आलीस आणि एकच जागावर बेठी राही, हाताने काढी तर ती करेनी. आणि चुकीतून मी काही बनायली तर समजा खावा खुवाले, आणि जर तिले देवानं इसरी गऊ मी तर आऊ घरमा दांगडो आऊ फपुटा. म्हणजे मी वेई गो मोठी न ती वेई गई धाकली. ताई करीली म्हणता इले ताई ताई करी करी तिने कधी माले कामवाली बाई बना दिदी ना, मला सुद्धा पत्ता लागला. काम तिले फद्यानं सांगू नका, पण लेवा देवा टाइमला अशी पहिले टपकीन. आको मान पाडणं इथल्या पापेल राहतेस, तिथल्या तर सासू आपण बिचाऱ्या हा पापेल नाही राहतेस. मान पाडण्यासाठी ना बाई तसा गुण लागतस. तुम्ही जर इथला किडा पाडतस घरमान, मला ते येत नाही, मी कधी शेतात गेले नाही, आमले का माहित नाही कधी कपाशीना खोया गोया करे, कधी टोचाले जाय, करसू का मरसू, करसू का मरजासू, असा धंदा. तिला फक्त तिना माहेरलाच गोड लागतस. आणि इतली उभरेल वटाणा आहे ना, तर ती सुद्धा गण उभरेले भाऊजाईसले. एकाजी पण अशा बच बच साड्या देखाडीन, पैसा देखाडीन, मुद्दाम विसन. आमले का माहित नाही माहेरमा कता वावरे गहाण ठेले. आणि इतली गुणी ना बाई, तिने इतली गुणी ना कोणी जोनी काम ना तर इतला जर लागस ना, वरीस मा 365 दिन पण कमी पडतील, इतला चक्कर ती आजारी पडस. आणि मग जरासं काम कर, काम नाही, आई लगेच फुली जातीस. हा, आज जयश्रीनी काम कर, जयश्रीनी काम कर.